सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे लोकसभेला उमेदवार निवडून येणार नाहीत अशा 7 लोकांची यादी कदाचित जाहीर केली असावी, कारण स्वतःच्या मुलाचं नाव पहिल्या यादीमध्ये जाहीर केलं नाही याचा अर्थ स्पष्ट आहे की सगळं अशक्य आहे. परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या 7 लोकांची यादी जाहीर केली, मग ते मुंबई दक्षिण मधून किंवा दक्षिण मध्य मुंबईमधून राहुल शेवाळे साहेब असतील, कोल्हापूरमधून धैर्यशील माने साहेब असतील, शिर्डीमधून सदाशिव लोखंडे साहेब असतील, तिकडं बुलढाण्यामधून प्रतापराव जाधव साहेब असतील, हिंगोलीमधून हेमंत पाटील साहेब असतील, रामटेकमधून राजू पारवे साहेब असतील, जे काँग्रेसमधून आता शिंदे गटामध्ये त्यांनी एंट्री केली, हातकलंगलेमधून संजय मंडलिक साहेब असतील किंवा पुण्यातून मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंगाप्पा बारणे साहेब असतील, ही 7 लोक जाहीर केली. ह्यांच्यासोबत उद्धव ठाकरे साहेबांना सोडून शिवसेनेतून किती खासदार गेले हो? 12-13 खासदार गेले. मग एवढेच का, बाकीच्यांचं का नाही? भावनाताई गवळी ज्या वाशिम मधून प्रतिनिधित्व करतात, ईडींच्या चौकशा त्यांच्या पाठीमागे होत्या, परंतु 5 वेळेस त्या ठिकाणी त्या खासदार झालेल्या आहेत. साधी गोष्ट नाही. आणि मला प्रश्न पडला, ज्यांच्यावर प्रचंड वेगवेगळ्या भ्रष्टाचाराचे किंवा आर्थिक उलाढालीचे म्हणूयात ज्यांच्यावर आरोप आहेत, त्यांना नंतर म्हणजे शिंदे गट भाजप सोबत गेल्यानंतर सगळ्या चौकशा पण बंद झाल्या. पण हे जे काही 8 उमेदवार जाहीर केले दक्षिण मध्य मुंबई पासून ते मावळ पर्यंत, यांची काही गॅरंटी नाही का? का तिथं उद्धव ठाकरे साहेब तगडे उमेदवार देतील? त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. उद्धव ठाकरे साहेबांच्याच नेतृत्वाखाली अर्थात शिवसेनेचे हे खासदार म्हणून सगळी सन्माननीय मंडळी निवडून आली. मग बारणे साहेब असतील, मंडलिक साहेब असतील, पाटील साहेब असतील, जाधव साहेब असतील, शेवाळे साहेब असतील किंवा माने साहेब असतील, कारण ह्याच्यामध्ये पारवे साहेबांनी तर दुसऱ्या पक्षातून इकडे आलेले आहेत. आणि तसंही आता काही शिंदे साहेब अजून यादी जाहीर करतील. बघा, सत्ताधारी पक्ष आहे शिंदे साहेबांचा किंवा भाजप सुद्धा असेल, हे सत्ताधारी आहेत देशात सुद्धा आणि महाराष्ट्रात सुद्धा, पण ह्यांना स्वतःचे उमेदवार सुद्धा मिळू शकत नाहीत, बाहेरचे पळवून आणावे लागतात. ही सुद्धा गोष्ट विसरता येणार नाही. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण अशा पद्धतीने घडलंय, कुठल्याही एखाद्या पक्षाच्या नेत्याने दुसरा पक्षात सुद्धा नेता मोठा होऊ दिला नाही, कार्यकर्त्याला संध्या मिळू दिल्या नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं, मी, मी आणि मीच, म्हणजे मला मिळालं पाहिजे, नाही तर माझ्या बायकोला, नाही तर माझ्या मुलांना, आणि चलू द्या 5-25 वर्ष 50 वर्ष.
असं सगळं राजकीय पुढाऱ्यांनी स्वतःच साध्य हित म्हणजे साधलंच आहे ना. असं हित साधलं की तिथं दुसरा माणूस त्या ठिकाणी मोठा होऊ दिला नाही, म्हणून मग सत्ताधारी असले तर इकडून तिकडून पळवून उमेदवार आणावे लागतात. आता पळवून उमेदवार आणून कुठं राजकारण होत असतं का? जो उमेदवार स्वतःच्या म्हणजे बायका पोरांचा घरातला होऊ शकत नाही, त्या त्या प्रभागातला किंवा वार्डातला किंवा मतदारसंघातला होऊ शकत नाही, जो व्यक्ती स्वतःच्या मतदारसंघातल्या लोकांचा होऊ शकत नाही, मनात आलं की दल बदलतात, पक्ष बदलतात, भूमिका बदलतात, नेते बदलतात, विचार बदलतात. ते नंतर ज्या पक्षात उड्या मारून जातात त्या पक्षाचे तरी काय होतील हो? परत ह्यांची घर वापसी ठरलेलीच असते. अशा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला त्या शिवसेनेच्या यादीबद्दल थोडं हसायला आलं. अर्थात एकनाथ शिंदे साहेबांच्या. शिंदे साहेब ग्रेट आहेत, ते स्वतः ते आता ठाण्यातून निवडणूक लढवणार आहेत की त्यांच्या कुठल्या एखाद्या नेत्याला, कार्यकर्त्याला वगैरे संधी देतील. त्यांचा मुलगाच कल्याणमधून आहे, विद्यमान खासदार आहेत, पण त्यांचं नाव यादीत त्या ठिकाणी नाही. मग दुसऱ्या यादीतले निवडून येणार आहेत आणि पहिल्या यादीतले निवडून येणार नाहीत, अशी काही राजकीय अंधश्रद्धा कदाचित सत्ताधारी पक्षांच्या लक्षात आली आहे का? का जे उमेदवार त्या ठिकाणी जाहीर झालेले नाहीत, विद्यमान खासदार सुद्धा, त्यांचा पत्ता खरं 100% कट होणार आहे का? किंवा हे दोन्हीही याद्या जाहीर केलेल्या जरी असल्या, गॅरंटी कशावरून की हे सगळेच निवडून येतील? मग तसे तर सगळ्या पक्षांच्या प्रत्येक उमेदवाराला वाटतं आता मी निवडणूक लढवणार नाही किंवा माझा तो पिंड नाही, परंतु मला वाटलं की नाही नाही मी 100% निवडून येणार, अशी स्वप्न पडणारी किंवा ज्यांचा स्वप्न दोष होतो अशा लोकांचं राजकारणामध्ये खरंच काय फिक्स असतं? मला तर वाटतं जेवढ्याने उमेदवारी अर्ज भरले त्यांना सगळ्यांना स्वप्न दोष होत असेल. मी निवडून येणार, मी सभागृहात बसणार, मी भाषण करणार आणि मग मी देशाचा राजकीय गाडा चालवणार. प्रत्येकाला वाटलं तर एकच निवडून द्यायचं ना एका लोकसभा म्हणजे लोकसभा क्षेत्रामध्ये, विधानसभा क्षेत्रामध्ये. मग हे सगळं ह्या उमेदवारांचं असेल किंवा त्या उमेदवारांचं असेल, मला फक्त त्या यादीवर संशय आहे म्हणून मी चर्चा करतोय. मला काय करायचं कुठलं कुणालाही उमेदवारी देऊ द्या, कुणाचंही भलं होऊ द्या किंवा अजून कुणाच्या हिताचं असेल, नथिंग, काहीच देणं घेणं नाही. पण आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटतं, शिंदे साहेबांनी या लोकांवर विश्वास का टाकला असेल याचं गमक मला हे लक्षात आलंय.
की जे माणसं, जे खासदार, जे आमदार स्वतःचा, स्वतःच्या मतदारसंघाचा आणि घटनात्मक पदाचा विचार न करता हे जर माझ्यासोबत गुवाहाटीला पळून आले असतील तर मग या लोकांना दुखवून कसं चालेल, हा सुद्धा एक सगळ्यात महत्वाचा विचार. आणि बघा, काही जण पडलेले असतात, काही जण पडतील किंवा काही जण पाडण्यासाठी प्रयत्न करतील, पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ही सगळी लोक पैशासाठी इकडे तिकडे भुलणारे असतात. मग हे जनतेचे कसे काय होतील, हे मतदारसंघातल्याच लोकांचे कसे काय होतील? अहो, हे कुणाचेच होऊ शकत नाही असा संशय प्रत्येक नेत्याला येतो. म्हणून प्रत्येक ठिकाणी बंडखोरी झालेली आहे. प्रत्येकाला वाटतंय हा उमेदवार नको, आता ह्याला बसवा. प्रत्येकाला वाटतंय लोकांच्या विचारांचं वातावरण बदललेलं आहे, म्हणून मतदारसंघात सुद्धा लोकसभेच्या बदल घडला पाहिजे. आता जर असं लोकांचं सामान्य प्रामाणिक मत असेल तर ह्यांना कुणाला म्हणजे कुठल्या ना कुठल्या नेत्याला, अर्थात विद्यमान खासदारांना एखाद्याला डावलावं लागेल तर दुसऱ्याला त्या ठिकाणी रिपीट करावं लागेल. ते मंत्रिपदावर रिपीट होतील की नाही माहित नाही, परंतु एखादा सलग 1 2 3 5 टर्म निवडून आला असेल आजपर्यंत, परंतु जर आता इथून पुढच्या निवडणुकांमध्ये तो पडणार असेल भविष्यात, सगळी लोक यांच्या विरोधात आहेत, मग ह्यांचं दुकान कसं काय चालणार, मग ह्यांना कोण विचारणार, हा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे ना. आणि हा प्रश्न पडला पाहिजे, लोकांना पडतायत. म्हणून महाराष्ट्रात असो किंवा देशामध्ये बदल उमेदवारांच्या यादीमध्ये जसा घडलाय तसा निवडून येणाऱ्यांच्या यादीमध्ये सुद्धा बदल घडेल, सांगता येत नाही. प्रत्येक फॅक्टर निवडणुकींमधला, अर्थात मोदी सरकारचा मोदी फॅक्टर असेल, विरोधकांचा राहुल गांधी पॅटर्न असेल, आता तिसरी आघाडी होऊ पाहते, त्यांचा एक सगळ्या म्हणजे ओबीसी बहुजन समाजाला एकत्र करून मताचा टक्का चांगला वाढवायचा आहे यासाठीच असेल, किंवा विरोधकांना ब्रेक बसावा म्हणून स्वतःच उमेदवार उभे करायचे, म्हणजे आपोआप सत्ताधारी सहज दुसऱ्या मार्गाने पुढे जाऊ शकतात असं नाकारता येणार नाही. आता याच्यावर पर्याय एक तर सरकार काढेल, नेते काढतील, पुढारी काढतील, किंवा थेट स्वतः मायबाप मतदार जनता काढेल, हे फक्त समजून घेतलं पाहिजे. परंतु याच्यामध्ये राजकारणाचा किस लागतोय, राजकीय पुढाऱ्यांचा किस लागतोय. काळ अडचणीचा संकटाचा असला तरी उद्या या देशामध्ये परिवर्तनाची जी काही नांदी आहे त्या दृष्टिकोनातून यशस्वी होण्याचा किंवा तसा प्रचार करून मोदी विरोधी वातावरण तयार करण्याचा हा सगळा प्रकार जो काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं दिसतोय, इलेक्ट्रॉल बॉन्ड सारखा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा सुद्धा याच सत्ताधाऱ्यांकडून झालेला असेल तर लोकांना सगळं दिसतंय, लोक सगळं पाहतात की कशा पद्धतीचं किती घाणेरडं राजकारण भारतामध्ये विद्यमान सत्ताधाऱ्यांनी केजरीवालांना आतमध्ये टाकून त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हेमंत सोरेन साहेबांना दोन दोन मुख्यमंत्र्यांना अटक करून त्यांना जर जुन्या त्या ठिकाणी अत्याचार किंवा अन्याय करणार असतील तर हे डेंजर आहे. सावधान. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.